Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहराच्या इंदिरानगर भागात राहणारे सहाने परिवारातील पती पत्नीनं मुलीसह आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत मिळालेली माहिती अशी की माणिक विजय माणिकराव, पत्नी ज्ञानेश्वरी विजय सहाने व त्यांची मुलगी अनन्या विजय सहाने या तिघांनी इंदिरानगर भागातील एका घरात आत्महत्या केली. आत्महत्या का केली याचं कारण मात्र निश्चित झालेलं नाही. याबाबत अधिक माहिती घेण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. ही घटना शेजारी राहणाऱ्या नागरिकांना कळताच त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत इंदिरानगर पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान या घटनेनं इंदिरानगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.